जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचं आंदोलन. लातूर मुखेड राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन या शेतकऱ्यांनी केलंय. ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. तिरू नदीच्या काठी असलेल्या शेतीचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे सरसकट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी. 15 दिवसात मदत न मिळाल्यास तीव्र आंदोलन करणार असा इशारा सरकारला शेतकऱ्यांनी दिला आहे. जळकोट तालुक्यातील या आंदोलक शेतकऱ्यांशी संवाद साधलाय जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी.
राज्यासह लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे संततधार सुरू आहे आणि त्याबरोबरच लातूर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातच आता लातूरच्या जळकोट तालुक्यामधल्या वांजरवाडा या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि कुठल्या विषयाला घेऊन ते या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करतायत ते जाणून घेणार आहोत. काय नेमकी सध्या आता तालुक्याची आणि जिल्ह्याची परिस्थिती आहे आणि कुठल्या मुद्द्यांना घेऊन हे सगळं आंदोलन तुम्ही या ठिकाणी करताय?
ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये या तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे हाहाकार ह्या तालुक्यामध्ये उडालेला आहे. शेतकरी प्रचंड संकटात आहे, शेतमजूर संकटात आहे. सुरुवातीला शेतकरी डुकरांचा सुळसुळाट, वन्य प्राण्यांचा सुळसुळाट, हरणांचा सुळसुळाट, त्याच्यातून पुन्हा शेतकरी त्यांचं कंबरगा मोडून गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये या प्रचंड संकटातून हा शेतकरी सावरेल असं परिस्थिती राहिलेली नाही.
विमा कंपन्या ह्या सरकारनं प्रायव्हेट खाजगी केल्यामुळं त्यांना पूर्ण सरकार ह्या आमच्या सामान्य शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी विमा कंपनी आणि त्यांचे कोण दलाल आणि ते कंपन्या नेमणारे त्यांचे मंत्री, त्यांचे कोण कोण साठे लोटे आहेत ते खालीपर्यंत विमा येऊ देत नाहीत असं आम्हाला माहिती मिळाली.
शासन ज्यावेळेस शेतकऱ्याला मदत करण्याची वेळ येते त्यावेळेस त्या परिस्थितीचा अभ्यास करणार, वेगवेगळे निकष लावणार आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे पडणार नाहीत याची काळजी घेणार, अशा पद्धतीचं हे कल्याणकारी सरकार नाही ही भावना आज शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आज साक्षात आभाळ फाटले. नदीकाठच्या गावांमध्ये लोक कसे जगायला लागलेत हे आज बघू वाटत नाही आपल्याला.
आमची मागणी एकच आहे की शेतकऱ्याला पर हेक्टरी किंवा एकरी 50,000 रुपये अनुदान द्यावं. शेतकऱ्याचे जी नुकसान भरपाई झालेली आहे सरसकट करावं, एकाही शेतकऱ्याला असं कमी जास्त करू नये, ही आमची अपेक्षा आहे.
त्यांच्या स्वप्नांचा हा जो चिखल झालेला आहे याचा अंत किती दिवस शासन पाहणार आणि येणाऱ्या काळात नेमकी भूमिका शासन काय घेणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं होणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, जळकोट, लातूर.